हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं मला इथं कसं बोलावं, कसं काय काहीच कळत नव्हतं. त्याच्यामुळे मी खूप हळूहळू बोलत होते आणि मम्मीला विचारत होते की आपण कुठं चाललो आहे असं तसं. तर आम्ही चाललो होतो महाशिवरात्रीला आमच्या गावाला, म्हणजेच जुन्नर या ठिकाणी, जुन्नरमध्ये सीतेवाडी या गावाला चाललो होतो. आणि तेच सांगत होते मी. आणि मम्मी म्हणत होती की थोडं मोठ्याने बोल असं तसं. तर मी बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण काय माझा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळं मला काही बोलताच येत नव्हतं. मम्मी म्हणत होती की बाळ म्हणजे बाळ म्हणजे माझा छोटा भाऊ आहे. छोटा म्हणजे खूपच छोटा नाही आहे, बघा तुम्ही किती मोठा आहे. <laughs> आम्ही त्याला बाळच म्हणतो. तर तो असं झोपला होता, तर मम्मी म्हणत होती की दाखव कसं झोपला आहे, मग दाखवत होते. तर आम्ही निघालो होतो. आम्ही मोशीमध्ये होतो I think, हां मोशीमध्ये होतो आणि आम्ही चाललो होतो. मी मोशीपर्यंतच व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर मध्ये मी काही शूट नाही केलं. डायरेक्ट जुन्नर बस स्टँडच्या तिथं गेलो, तेवढा व्हिडिओ काढलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो जुन्नरमधून. तर आम्ही ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून उजवीकडे वळालो. पुतळा इतका छान दिसत होता, काय सांगू, खूप खूपच छान दिसत होता. त्यानंतर तिथं शिव जन्मभूमी जुन्नर हे जवळून बघायला भेटलं मला, खूप छान वाटलं. आणि शिवनेरी किल्ला पण मी तुम्हाला मला दाखवता येईल तेवढं दाखवेल. जास्त व्हिडिओ नाही काढता आला मला, थोडासा दिसतोय इथे, हां इथं दिसतोय थोडासा. त्यानंतर आम्ही निघालो गणेशखिंड घाटाने. खूप वळणावळणाचा रस्ता आहे, थोडंसं डेंजर असे वळण पण आहेत, पण मज्जा येते गावाला जाताना. इथे दोन डोंगरांच्या मध्ये गणपतीचं मंदिर आहे आणि मग इथून असा व्ह्यू दिसतो, खूप भारी, असं वाटतं डोळ्यात भरून घ्यावं, इतकं छान दिसतं. उन्हाळा येतोय पण तरी पण खूप छान दिसतंय. त्यानंतर घाट उतरून आम्ही घाट उतरला आणि आम्ही मंदिरात निघा जाण्यासाठी उतरलो.
त्यानंतर आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालो आणि मंदिर हायवेपासून खूप जवळ आहे, त्याच्यामुळे पाच मिनिटाचा वेळ लागतो. नाही कळलं मला माझ्या. इथं मम्मी पूजेसाठी सामान वगैरे सगळं काढत होती. त्याच्यानंतर मंदिरात तर काय शूट करून देत नव्हते, त्याच्यामुळं मी तुम्हाला फोटोज दाखवेल मंदिराच्या बाहेरचे. एक दोन फोटो असतील तेवढेच काढलेत, आतमध्ये तर काय फोटो काढून दिले नाहीत, त्याच्यामुळं हे फोटो आहेत. त्यानंतर आम्ही दर्शन घेतल्यानंतर घरी जायला, आम्ही गावात राहत नसून आम्ही शेतात राहतो, त्याच्यामुळं आम्हाला थोडंसं खूप लांब जायचं होतं आणि मग आम्ही चालत निघालो. I think बारा साडेबारा वाजले असतील आम्ही निघालो होतो. आणि चिंचेचं झाड.
पुन्हा बिबळ्या यायची.
कोण कशाला इकडून आलं?
हम्म. बघ का.
काय भरोसा नाही बाई, मला तर भीतीच वाटते.
या थोडा जागा मिळाली आता कांदन बटाटन.
हम्म, हम्म, हम्म. या व्हिडिओचं जर बिहाइंड the scenes बघायचं असेल तर मला सांगा, मी टाकते. खूप फनी आहे. आम्ही इथून चालत चालत निघालो होतो.
तुम्ही तिकडं काय गेला
दर्शनाला.
राहायला?
हा हा, अरे असेच म्हणत भूतन केतन. पप्पाचा जन्म झाला ना, पप्पाचा जन्म झाला ना, तर ती आजी म्हणली की लय माळ्यावरून पळत या.
भूत माळावरून पळतात असे.
हडसर किल्ला, हडसर किल्ला, गणेश खिंड. इकडून इथून माळशेज घाटला जायचं.
गावात छान वाटतंय माहिती का? शेतात काय संध्याकाळ झाली का मरणाची भीती वाटते.
तोंडच नव्हते.
नीती मग कशी आम्ही गाडीत गाडीपाशी आलो ना जुन्नरमध्ये आणि मी तुला ओळखलंच नव्हती. करवंदाची जाळी दाखव.
माझी मम्मी ना ही का समोरची ही करवंदाची जाळी आहे.
हम्म. एक काळी मैना,
काळी मैना, <laughs> काळी मैना अजून आले नाहीये, नाहीतर दाखवली असती.
काळी मैनाचं झाड.
मे महिन्यात येईल.
आमची विहीर बघायची
हे आमचं घर इकडे, आपल्याला तिथं जायचंय. मी थोडा रस्ता भटकले, असं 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 करत वरती जायचं. हा छोटासा ओढा
काही काळी होऊन गेली.
आता मी तुम्हाला दाखवते आमची स्वतःची. ही आहे आमची विहीर.
काय आलंय पार्सल? दाखव विहिरीत किती पाणी आहे. बाळा बघ तिकडून पार पडून गेली रे.
विहिरीतलं पाणी.
तांब्याने पेणार आहे मी, तांब्याने. देवाला पण पाणी घेते. जर बघ ना तू पावसाळ्यात पाणी गळतंय समोर
तांबे घे तांबे.
गळून जाईल रे पोरांनो, प्या.
जा
जाऊ दे.
टाइम भरून घे. हं. देवा.
हे सगळं आमचं शेत. आम्ही शेतात राहतो. मम्मी हे काय आहे?
वाल आलं ते शेंगा काय गडून.
दोन दोन चार चार
आंब्याचं झाड, वाल,
थोडं
हे आमचं सगळ्यात जुनं चिंचेचं झाड.
पुढे.
काय ते आवळे, आवळे. तिकडे कढीपत्त्याचं झाड आहे, चिंच. आई
बघ कोण म्हणा
आई
माझ्या पोराला घरी आला होता, माझ्या पोराला बघ.
नाही माकली घरी. आम्ही चाललोय मंदिरात परत एकदा. घरून निघालोय आणि चाललोय. आमच्या इकडे बिबट्या आहे असं आम्ही ऐकलंय, त्याच्यामुळं होती नव नव्हती तेवढी आमची <laughs> झालेली आहे, झालेली नाही, फाटली शुद्ध शब्दात. काल दोन अडीच वाजता बिबट्यांनी दोन कोंबड्या खाल्ल्या असं ऐकलं आम्ही. त्याच्यामुळं सगळं रान आहे, काही सांगता येत नाही कुठून येईल. त्याच्यामुळं मम्मी पप्पांसोबत चालले. ओढणी कुठे गेली?
बाई मग इथून असायचं. पळ बाई,
बघ किती मोठं आहे.
कसलं डेंजर आहे. पळत. अरे मावशी म्हणली इथंच कुठं पण असू शकतो, असतो. चला पटकन. इकडूनच यायचं होतं का आपल्याला पण? दाखवते ऊस. ह्या ऊसात बिबट्या असू शकतो बर का, काय भरोसा नाही. ही कांदा पात आहे. वाव काय भारी. ऑलमोस्ट पोहोचत आलो आहे. इथं शेरणी वाटण्याचा कार्यक्रम चालू होता. शेरणी म्हणजे सव्वा किलो गूळ हा मंदिरात जाऊन सगळ्यांना वाटायचा असतो. तर ते चालू होतं इथं. पप्पांनी सुद्धा वाटलं. आधी देवाला दाखवायचा असतो, त्याच्यानंतर मग सगळ्या लोकांमध्ये तो गूळ वाटायचा असतो थोडा थोडा करून. तर असा आजचा माझा व्लॉग जास्त खास नाही आहे, पण ठीक आहे.